नॉनव्हेज खाणाऱ्या प्रत्येक खवय्यासाठी आज आपण एक सिक्रेट हॉटेल स्टाईल रेसिपी बघणार आहोत. कमी साहित्यात कमी वेळामध्ये एकदम चमचमीत आणि अगदी सगळ्या कुटुंबाला आवडणारा आज आपण चिकन खिमा पाव कसा बनवायचा त्याची रेसिपी बघणार आहोत. विकत मिळणाऱ्या एक प्लेट चिकन खिमा पावच्या तुलनेत अगदी सगळ्या कुटुंबासाठी अगदी पोटभर हा खिमा पाव तुम्ही घरामध्ये तयार करू शकता. अगदी ताजे मसाले वापरून हा खिमा पाव आज आपण तयार केलेला आहे. तर असा हा फक्कड बेत तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि कसं झालंय कमेंट करून नक्की सांगा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. साधारणतः एक 7 ते 8 जणांना किंवा 10 ते 12 प्लेट तयार होण्यासाठी इथे आपण 1 किलो चिकन खिमा घेतलेला आहे. चिकन खिमा बनवण्यासाठी एक तर बोनलेस चिकन घेतलं जातं आणि ज्या शॉपमधून तुम्ही चिकन घेताय तिथूनच आपल्याला असा हा बारीक बारीक तुकड्यांमध्ये खिमा करून दिला जातो. जर दिला नसेल तर बोनलेस चिकन घरी आणून स्वच्छ धुवायचा आणि त्याला नंतर तुम्ही मिक्सरला बारीक करून घ्यायचा किंवा अगदी बारीक बारीक चिरून घेतलं सुरीने तरीसुद्धा चालू शकेल. तर इथे आपण बरोबर 1 किलो प्रमाणात चिकन खिमा घेतलेला आहे. आता यासाठी गॅसवर एक कढई गरम करून घेतलेली आहे. कढई छान गरम झाली की काही इथे आपण खडे मसाले घेतलेले आहे. ताज्या मसाल्यापासून तयार केलं की अगदी मस्त चव लागते, तुम्ही एकदा नक्की करून बघा. खडे मसाल्यांमध्ये एक चक्री फूल, 5-6 हिरव्या वेलच्या, एक मसाला वेलची, 5-6 लवंग, 5-6 काळी मिरी, 2 इंच आपण इथे दालचिनीचे तुकडे, अर्धा चमचा शहाजिरं घेतलेला आहे. तुमच्याकडे नसेल तर 1 चमचा साधं जिरं तुम्हाला इथे वापरायचं आहे. आता हे सगळे मसाले मोठ्या आसेवर 1 मिनिटभर आणि मध्यम आसेवर 2 मिनिटं, म्हणजे असं साधारणतः कमी आणि मोठ्या आसेवर एक 3 ते 4 मिनिटं मस्त खरपूस सुगंध येईपर्यंत भाजून घेतलेला आहे. अजिबात तेलाचा वापर इथे करायचा नाही. थोडंसं कोमट झालं की खलबत्त्यावर थोडा मोठं मोठा आपण हा मसाला कुटून घेणार आहोत. हवं असेल तर मिक्सरला केलं तरी सुद्धा चालू शकेल. मसाला मिक्सरला करताय, खलबत्त्यावर करताय, मात्र असा हा मोठा मोठा आपल्याला कुटून घ्यायचा आहे. जेव्हा तुम्ही ताजे खडे मसाले वापरून हा खिमा तयार करता तर एक नंबरचा खिमा तुमचा तयार होतो. कधी करत नसाल तर एकदा नक्की करून बघा. तर हा संपूर्ण 1 किलो खिम्यासाठी परफेक्ट आहे. पुन्हा सेम कढई गरम करत ठेवलेली आहे आणि आवश्यकतेनुसार किंवा 2 पळी आपल्याला यामध्ये तेल घालायचं आहे. तेल थोडंसं जास्त घालायचं आहे कारण मस्त चमचमीत तुमचा हा किमा तयार होतो. 1 किलो चिकनसाठी साधारणतः एक 5 मध्यम आकाराचे आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 300 ग्राम प्रमाणात कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. नॉनव्हेजला कांदे थोडेसे जास्त लागतात, म्हणजे 1 किलो खिम्यासाठी 300 ग्राम किंवा पाव किलो घेतले तरी सुद्धा चालू शकेल, इतकं कांदा आपल्याला यामध्ये वापरायचा आहे. आणि कांदा शक्यतो जमेल तितका बारीक चिरून घ्यायचा आहे, कारण आपण यामध्ये कोणत्याही प्रकारचं वाटण घालणार नाही आहोत, त्यामुळे कांदा आपल्याला किंवा कोणतेही जिन्नस अगदी बारीक चिरून घ्यायचे आहे. कारण हा हॉटेल स्टाईल खिमा बनवण्यासाठी अजिबात कोणतंही वाटण वापरणार नाही आहोत, तर त्यासाठी घेतलेली सगळी जिन्नस अगदी बारीक बारीक चिरून किंवा किसून घेतली तरीसुद्धा चालू शकेल. मोठ्या आसेवर साधारणतः 7 ते 8 मिनिटं थोडासा तांबडा रंग किंवा थोडासा क्रिस्पी चॉकलेटी होईपर्यंत कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. रंग बघू शकता असा हा चांगला गोल्डन झालेला आहे.
तर असाच थोडासा तांबडा क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत, रंग बदलेपर्यंत कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा छान झालेला आहे. आता या साईडला एक 30 ते 35 मध्यम आकाराच्या लसणाच्या पाकळ्या आणि 3 इंच आल्याचे तुकडे खलबत्त्यामध्ये आपण ताजे कुटून घेतलेले आहे. शक्यतो आलं लसूण पेस्ट मिक्सरला केली तरीसुद्धा चालू शकेल किंवा खलबत्त्यात करू शकता, मात्र ताजीच वापरायची आहे, कारण चवीला अगदी हा खिमा छान लागतो. आलं लसूण पुन्हा आपण एक 2 ते 3 मिनटं मोठ्या आसीवर परतून घेतलेला आहे. छान सुगंध यायला सुरुवात झालेला आहे. इथे आपण 3 मोठ्या आकाराचे आणि वजनी म्हणाल तर साधारणतः पाव किलो प्रमाणात लाल भडक टोमॅटो किसणीवर किसून घेतलेला आहे. 1 किलो चिकन खिम्यासाठी पाव किलो प्रमाणात टोमॅटो अगदी परफेक्ट आहे. टोमॅटो छान लाल भडक आपल्याला निवडून घ्यायचा आहे. साधारणतः मोठ्या आसेवर एक 2 ते 3 मिनटं मस्त नरम होईपर्यंत, यातलं सगळं पाणी सुकेपर्यंत आपण परतून घेतलेलं आहे. आता या साईडला आपण यामध्ये काही बेसिक रोजच्या वापरातले मसाले घालणार आहोत, ज्यामध्ये रोजच्या वापरातलं इथे आपण साठवणीचा मालवणी मसाला घातलेला आहे. रोजच्या वापरातलं जे कोणतं तिखट तुम्ही ते खात असाल ते तुम्ही इथे वापरू शकता. आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. अर्धा किलो असेल तर 1 चमचा घातलं तरीसुद्धा चालू शकेल. आपल्या इथे 1 किलो असल्यामुळे आपण 2 चमचे वापरलेला आहे. अर्धा चमचा हळद पावडर घातलेली आहे आणि 1 चमचा आपण इथे ताजी धनाजिरा पूड घेतलेली आहे. हे सगळे मसाले आपले कुकिंग तिकीट मराठीचेच आहे. तुम्हाला जर हे ऑर्डर करायचे असतील तर फक्त व्हॉट्सअपला मेसेज करून आम्हाला तुम्ही हे सगळे मसाले ऑर्डर करू शकता. मसाले आपल्याला साधारणतः मिनिटभर अगदी मध्यम आचेवर मस्त परतून घ्यायचा आहे. यातला कच्चेपणा सगळा काढून टाकायचा आहे. मसाले थोडेसे कोरडे वाटत होते म्हणून एक अर्धा कप आपण इथे साधं पाणी घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार थोडं कमी अधिक पाणी घालू शकता. जर तेल जास्त घालत असाल तर पाणी घालण्याची गरज लागत नाही. आपण तेल थोडंसं कमी वापरल्यामुळे थोडंसं आपण इथे पाणी वापरलेलं आहे. तर अजिबात न करपता छान तेल सुटेपर्यंत आणखीन एक 2 मिनटं छान परतून घेतलेलं आहे. असं छान याला तेल सुटलं पाहिजे. इथे आपण एक मूठभर बारीक चिरलेला पुदिना आणि बारीक चिरलेली कोथिंबीर वापरलेली आहे. दोन्ही जिन्नस घाला, कारण चवीला अगदी छान लागेल. पुन्हा मिनिटभर चांगलं परतून घेतलेलं आहे. बघू शकता रंग किती मस्त लाल भडक छान आलेला आहे. असं छान खमंग तुमचा हा मसाला झाला की यामध्ये बारीक चिरून घेतलेला खिमा घालणार आहोत. 1 किलोसाठी हे सगळे जिन्नस आपण सांगितलेले आहे आणि चवीपुरतं मीठसुद्धा घालणार आहोत. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालू शकता. 1 चमचाभर मीठ 1 किलो खिम्यासाठी अगदी परफेक्ट आहे. आता काय करायचं आहे, या मसाल्यांमध्ये खिमा आपल्याला साधारणतः एक 8 ते 10 मिनटं मस्त वर खाली परतून घ्यायचं आहे. म्हणजे प्रत्येक खिम्याच्या तुकड्यांना हे सगळा चांगला मसाला लागला पाहिजे आणि मस्त तेलसुद्धा सुटलं पाहिजे. तर साधारणतः 7 ते 8 मिनटानंतर तुम्ही इथे बघू शकता छान याला बाजूने कडेने तेल सुटल्यासारखं दिसत असेल. आता इथे आपण चिकन किमा करतो आहोत. तुम्हाला जर मटन किमा करायचा असेल तर बनवण्याची पद्धत सेमच आहे, सेम सगळी प्रोसेस आहे, सेम प्रमाण आहे. तर या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. असं छान मस्त याला तेल सुटलेलं आहे आणि सगळ्या घरात मस्त मसाल्यांचा घमघमाट सुगंध पसरलेला आहे. आता या स्टेजला आवश्यकतेनुसार आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. आता तुम्हाला जितका पातळ घट्ट रस्सा लागत असेल तर त्यानुसार तुम्हाला इथे पाणी घालायचं आहे. 1 किलो किम्यासाठी साधारणतः एक तांब्याभर किंवा 2 मध्यम आकाराचे ग्लास गरम पाणी आपण इथे वापरलेलं आहे.
तुम्हाला सुरुवातीला जरी हे थोडंसं पातळ वाटत असेल, शिजल्यानंतर थोडंसं कोमट झाल्यानंतर आणखीन थोडंसं हे दाटसर किंवा घट्ट होतं. हलकीशी उकळी आली की झाकण लावायचं आहे आणि आपल्याला मस्त मध्यम आचेवर वाफेवर आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. जर कुकरला तुम्हाला हा चिकन किमा करायचा असेल, बनवण्याची पद्धत सेम आहे, फक्त शिट्या तुम्हाला एक 7 ते 8 इथे घ्यायच्या आहे, म्हणजे अगदी मऊसूत चिकन किमा शिजून तयार होतो. आपण इथे कढईमध्ये केलेला आहे तर साधारणतः एक 8 ते 10 मिनिटांमध्ये शिजून तयार झालेला आहे. जर मटन खिमा करताय तर एक 10 ते 12 शिट्या तुम्हाला काढायच्या आहे. सगळ्या घरात चिकन किमा मसाल्यांचा अगदी मस्त घमघमाट पसरलेला आहे. नुसत्या सुगंधाने खावंसं वाटणारं आपला हे चिकन खिमा तयार झालेलं आहे. आता संपूर्ण तयार झालं की थोडंसं टेस्ट करून बघा, मीठ वगैरे काही कमी वाटत असेल तर थोडंसं मीठ वाढवू शकता. जर थोडंसं पातळ करायचं असेल तर थोडंसं गरम पाणी तुम्हाला इथे वाढवायचं आहे. आणि मोठ्या आचेवर आणखीन एक 4-5 मिनटं आपण मस्त याला उकळी काढून घेतलेली आहे. असा हा चिकन किमा आपला तयार झालेला आहे आणि या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. 1 किलो चिकन किमा बनवण्यासाठी बरोबर अर्धा ते पाऊण तास आपल्याला इथे लागलेला आहे. तसा हा चिकन किमा अगदी साध्या सोप्या पद्धतीत कोणतंही वाटण न घालता तुम्ही नक्की करून बघा. एकदा जर बनवाल तर याच्या नक्कीच तुम्ही प्रेमात पडाल, इतकी मी तुम्हाला गॅरंटीने सांगते. गरमागरम ज्वारीची, बाजरीची, तांदळाची भाकरी किंवा गरमागरम वाफाळत्या भाताबरोबर तुम्ही असा आस्वाद घेऊ शकता. जर तुम्हाला हॉटेल किंवा ढाब्यासारखं पावाबरोबर खायचं असेल तर तव्याला थोडंसं बटर किंवा तूप लावून घ्यायचं आहे आणि मस्त मऊसूत पाव यावर चांगले शेकून आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि असा आस्वाद तुम्ही याबरोबर घेऊ शकता. तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर गॅरंटीने सांगते, तुम्ही हॉटेल किंवा ढाब्यावर हा चिकन किमा खायला अजिबात जाणार नाही, तर घरामध्येच तयार करू शकता. नक्की करून बघा, कसं झालंय कमेंट करून नक्की सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. आणि आपल्या कुकिंग तिकीट मराठीचे 100% शुद्ध ऑर्गेनिक मसाले जर फ्री डिलेवरी तुम्हाला घर बसल्या ऑर्डर करायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये आपण व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, मेसेज करू शकता किंवा लिंक दिलेली आहे त्यावर क्लिक करून तुम्ही हे सगळे मसाले घर बसल्या ऑर्डर करू शकता. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर आपले मसाले ऑर्डर करायचे असेल तर फक्त व्हॉट्सअपला मेसेज करून तुम्ही हे मसाले ऑर्डर करू शकता आणि खूप जास्त जर इमर्जन्सी असेल तर व्हॉट्सअपला तुम्ही आम्हाला कॉल करू शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.